एक बलाढ्य संघ आता आपल्या समोर येतोय, gangoba palakhi nruty pathak करंबेळे, तालुका संगमेश्वर. हा संघ एक जुना जाणता संघ आहे, मागील अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव आहे. विलास लक्ष्मण पवार साहेब यांच्याकडून चिंचगरी संघ. करंबेळे संघाचा एक पौराणिक देखावा आपल्या समोर सादर केला जाणार आहे आणि त्या देखाव्याचे शीर्षक असणार आहे गणपती बाप्पाची पृथ्वी प्रदक्षिणा. हा पौराणिक देखावा या ठिकाणी करंबेळे संगमेश्वर संघ आपणासमोर सादर करणार आहे. या देखाव्यासाठी त्यांना 5 मिनिटांची वेळ असणार आहे. या ठिकाणी साक्षात भगवान शिवशंकर, माता पार्वती आणि गणपती बाप्पा हे कैलास पर्वतावर बसलेले आहेत. सुरुवातीला चिंचगरी संघाने ऐतिहासिक देखावा सादर केला. यानंतर आता करंबेळे संघ पौराणिक देखावा सादर करतोय. प्रत्येक संघाला त्यांच्या मर्जीप्रमाणे तो देखावा सादर करण्याची मुभा असते. सामाजिक प्रबोधन होणं गरजेचं आहे, हाच त्यामागचा उद्देश आहे. आणि या ठिकाणी गणपती बाप्पाचे बंधू अर्थात कार्तिक स्वामी हे आपलं वाहन मयूर म्हणजे मोरावर बसून येत आहेत. अतिशय सुंदर असा मोर बघा बनवलेला आहे. ज्या कलाकाराने स्वतः हा मोर बनवलाय तोच कलाकार हा मोर नाचवतो सुद्धा. या ठिकाणी कैलास पर्वतावर भगवान शंकर, माता पार्वती आणि गणपती बाप्पा बसलेले असतात. त्या ठिकाणी कार्तिक स्वामी येत आहेत आणि कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा दोघांमध्ये चर्चा होते, दोघांमध्ये थोडंसं भांडण होतं की आपल्यामध्ये श्रेष्ठ कोण, तू श्रेष्ठ की मी श्रेष्ठ. त्यावेळेला ते दोघं असं ठरवतात की जो कोणी सगळ्यात आधी पृथ्वीला प्रदक्षिणा पूर्ण करेल तो आपल्यामधला श्रेष्ठ असेल. आणि बुद्धीची देवता असलेल्या गणपती बाप्पाने भगवान शंकर आणि माता पार्वती म्हणजे आपले आई वडील यांना प्रदक्षिणा घातली आणि आपल्या जागेवर येऊन बसले. कार्तिक स्वामी मात्र मोरावर बसून संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली आणि पुराणानं सिद्ध केलंय की या दोघांमध्ये गणपती बाप्पा हेच श्रेष्ठ आहेत.
हा पौराणिक देखावा या ठिकाणी करंबेळे संघाने सादर केलेला आहे. आणि जो मोर आता या ठिकाणी आलेला आहे तो मोर आपल्या समोर सुंदर असं थुई थुई नृत्य करणार आहे. आपण बालगीतामध्ये गातो, ऐकतो, नाचरे मोरा आंब्याच्या बनात नाचरे मोरा नाच. पण आज या ठिकाणी हा संगमेश्वरहून आलेला मोर आपल्या या वालोप्याच्या या देवळवाडीच्या प्रांगणामध्ये नाचणार आहे. निश्चितच हे मोराचं नृत्य आपल्याला भावणार आहे, आवडणार आहे, यात काही शंका नाही. पहिला नमस्कार केला जातोय झोलाई मातेला, पहिला नमस्कार केला जातोय दत्तगुरूंना आणि आता पिसारा फुलवला जातोय. सुंदर असं हे मयूर नृत्य, gangoba palakhi nruty pathak करंबेळे, तालुका संगमेश्वर. तिकडे सनई, अतिशय सुंदर असे सनईमधून सूर ऐकायला मिळत आहेत. सुंदर असं हे मोराचं नृत्य आपणासमोर सादर केलं जात आहे. मी मगाशीच म्हटलं, ज्या कलाकाराने स्वतः मोर हा बनवला तोच कलाकार तो मोर नाचवतो सुद्धा. एक अवली कलाकार आहे. यानंतर सुद्धा तो पुढच्या वेगळ्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसणार आहे. प्रेक्षक, जर तुम्हाला हे मयूर नृत्य आवडलं असेल तर जरा एकदा त्या मोरासाठी टाळ्या होऊ द्या. यानंतर स्पर्धक क्रमांक 3 वाघजाई देवी palakhi nruty pathak तनाळी, तालुका चिपळूण आपल्यासाठी पहिला पुकार आहे, आपण सज्ज राहायचं आहे. स्पर्धक क्रमांक 4 करंबेळे संगमेश्वरच्या या कलाकारांकडून सगळ्या कलाकारांना विनंती आहे, थोडासा उशीर झालेला आहे त्यामुळे वेळ काढू नका. आपण प्रत्येकाने पटपट पटपट आपल्या दिलेल्या वेळेमध्ये कार्यक्रम सादर करायचा आहे. प्रवेशद्वाराजवळ जर कोणी प्रेक्षक असतील तर त्यांनी बाजूला व्हायचं, येणाऱ्या कलाकारांना जागा मोकळी करून द्या. सगळ्यात पुढे भागवत धर्माची भगवी पताका डौलाला फडकवणारा हा निशाणवाला, त्याच्या पाठोपाठ झांजवाला, त्यानंतर प्रमुख ढोल वादक मकरंद पांचाळ, त्याच्या पाठोपाठ दुसरा ढोल, त्यानंतर ताशा, त्यानंतर अजून दोन ढोल, सूर आणि सनई.
असे हे सगळे वाद्य कलाकार शेवटच्या म्हणजे तिसऱ्या रिंगणामध्ये. आणि आता यानंतर नृत्य कलाकार. सुंदर असा या ठिकाणी आता प्रवेश होणार आहे. ज्ञानोबा तुकोबाचा गजर करत ही मंडळी या ठिकाणी प्रवेश करतायत. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हरिनामाचा गजर करत करत ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रवेश करतायत. gangoba palakhi nruty pathak करंबेळे, तालुका संगमेश्वर. पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा ज्याप्रमाणे चिंचघरी संघाने परिधान केली होती त्याचप्रमाणे करंबेळे संघ सुद्धा पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. धोतर, सदरा, कमरेला कमरपट्टा, डोक्याला पागोटा, निशानवाला आणि झांजवाला तर पगडी घालूनच आलेले आहेत. या ठिकाणी वेळ चालू होते करंबेळे संगमेश्वर संघाची. हे संगमेश्वरवाल्यांचं पूजेचं वाद्य या ठिकाणी वाजवलं जातंय. प्रत्येक 12 कोसावर असं म्हणतात की भाषा बदलते, चालीरीती बदलतात, परंपरा बदलतात. मगाशी चिपळूणकरांचं पूजेचं वाद्य आपण ऐकलं, आता आपण संगमेश्वरवासियांचं हे पूजेचं वाद्य ऐकतोय. प्रत्येक गावची परंपरा वेगळी आहे, पद्धत वेगळी आहे, पण प्रत्येकाची भावना मात्र एकच असते, ती म्हणजे आपली ग्रामदेवता. सूड मारला जातोय आणि सुडाला या ठिकाणी सुरुवात होते. पहिला सलाम केला जातोय आयोजकांना, पहिला मान्यवरांना पहिला सलाम, सलाम पंच मंडळीला. सुंदर अशी भगवी पताका डौलानं फडकवली जाते. या जर संगमेश्वरच्या कलाकारांकडे आपण बारीक लक्ष देऊन जर ऐकलं पाहिलं तर यांच्या मुखातून सुद्धा जयघोष चालू असतो आपल्या देवतेचा, आपल्या आराध्य देवतेचा. आणि या संघामध्ये काही तरुणांबरोबर काही वयोवृद्ध कलाकार सुद्धा आहेत. हे बघा, पालखीखाली असलेले साधारणतः 65 वर्षाचे हे तरुण कलाकार, असे 2-3 कलाकार आहेत जे तरुणांना लाजवतील अशा प्रकारची कला सादर करतात. मागाशी नाचवत होते चष्मेवाले ते वडील आणि आता वरती चढतोय तो त्यांचा मुलगा. बाप बेटे दोघे एका संघात. आणि हा पहिला मनोरा या ठिकाणी सादर केला जातोय करंबेळे संगमेश्वर संघाकडून. हरिबोलाचा गजर केला जातोय. वा वा, सनईवाले सुद्धा अतिशय सुंदर असे आपल्या सनईतून स्वर या ठिकाणी काढताना आपण ऐकतोय. दोन्ही पंच संपूर्ण मैदानाला प्रदक्षिणा घालून बारीक परीक्षण करतायत, कारण पंच हे राजहंस पक्षाप्रमाणे असायला हवे. दूध बाजूला आणि पाणी बाजूला करता आलं पाहिजे, अर्थात त्यांच्याकडे अनुभव असायला हवा. आणि म्हणूनच हे दोन्ही अनुभवी पंच या ठिकाणी आयोजकांनी ठेवलेले आहेत, ज्यांनी आतापर्यंत शेकड्यानं स्पर्धांचं परीक्षण केलेलं आहे. एक आहेत संगमेश्वर तालुक्यातले, दुसरे आहेत खेड तालुक्यातले. अशा प्रकारच्या या स्पर्धांमध्ये नुसती पालखी चांगली नाचवून चालत नाही, त्याबरोबर वाद्य चांगलं व्हायला लागतं. नुसते ढोल वाजून चालत नाही, ताशेवाला सुद्धा तितकाच चांगला वाजायला लागतो. नुसतं वाद्य होऊन चालत नाही, तर त्याला सनई सुराची साथ सुद्धा लावावी लागते. त्याच्याबरोबर निशाणवाला, झांजवाला यांनी सुद्धा त्यांना साथ द्यावी लागते. आणि या सगळ्यांचं एकत्रीकरण ज्या वेळेला चांगलं कॉम्बिनेशन होतं त्याच वेळा तो संघ टॉपला जात असतो. पारंपरिक वाद्य आणि हे पारंपरिक नृत्याच्या चाली सुरुवातीला सादर केल्या जातात. वाद्याचा प्रकार बदलतोय, थोडंसं वाद्य गतिमान होतंय आणि या ठिकाणी सुंदर असा रथ दाखवण्याचा प्रयत्न करंबेळे संघाकडून. दोन कलाकार पालखी खाली आहेत, पाठीमागे एक कलाकार, त्याच्यावर दुसरा कलाकार.
आणि ही रथाची चाल या ठिकाणी सादर केली जाते. हा हा, जुनी गाणी गायली जात आहेत. निश्चितच आता शिमगा संपत आलेला आहे, लग्न सराई आता चालू होते, त्यामुळे सनई वादकांना सुद्धा माहित आहे त्यांच्यासाठी आता सुगीचे दिवस सुद्धा चालू होत आहेत. अतिशय सुंदर वादन आपण ऐकतोय. पुन्हा एकदा एकावर एक दोन कलाकार, अजून एक मनोरा लावण्याचा प्रयत्न. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत चालू असलेला हा सुंदर आणि नयनरम्य असा सोहळा सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्तानं या ठिकाणी प्रगती मित्र मंडळ व महिला मंडळ वालुंबे देऊळवाडी यांचं 50वं म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि या वर्षामध्ये या ठिकाणी या सुवर्ण महोत्सवानिमित्तानं आयोजित केलेली ही जिल्हास्तरीय palakhi nruty spardha. वाद्य बदलत आहे, काहीतरी वेगळे सादर करण्याचा प्रयत्न. पायाखाली स्टीलचे पेले घेतले जाते आणि पालखी नाचवण्याचा प्रयत्न. परात आणली जाते आणि त्या परातीच्या काठावर उभा राहून हा कलाकार पालखी फिरवण्याचा प्रयत्न करतोय. लाकडी फळीला उलटे मारलेले लोखंडी खिळे आणि त्या खिळ्याच्या टोकावर उभा राहून हा कलाकार पालखी फिरवण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक जण काहीतरी वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. आला एक अजून वेगळा प्रकार. दोन कलाकार, दोघांची तोंड एकमेकाकडे नाही आहे, तरी सुद्धा एका तालात आणि एका सुरात. हा हा, वा वा, सनईवाले जगास सुंदर सुंदर अशी गाणी आपल्याकडून आपल्याला ऐकायला मिळत आहेत.
इकडे निशाणवाला झांजवाला दोघं हळूहळू आता रंगात येत आहेत. आहा, फुगडी घातली जाते पालखीजवळ. प्रत्येक जण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो आणि इतरांपेक्षा आम्ही कसे श्रेष्ठ आहोत, आम्ही कसे उंचीवर आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न असतो प्रत्येक संघाचा. अनेक स्पर्धांमध्ये कडक वाद्य करणारा संघ म्हणून या संघाकडे पाहिलं जातं. आज बघूया या मैदानावर काय होणार. वाद्याचा प्रकार बदलतोय. वा वा, बघा जसं ढोलाचं वाद्य तसेच सनईतून सूर निघायला लागले. अप्रतिम आणि अवघड palakhi nruty. पालखीच्या दांड्याला अजिबात स्पर्श न करता ही संगमेश्वरकरांची पद्धत आहे, संगमेश्वरवाल्यांची परंपरा आहे. प्रत्येक गावामध्ये दर 12 कोसाला चालीरीती बदलतात, भाषा बदलते, परंपरा बदलते. सन्माननीय धोंडीराम कदम यांच्याकडून करंबेळे संघाला 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद कदम साहेब. या ठिकाणी मला वाटतं डोक्यावर तांब्या घेतलेला आहे आणि त्या तांब्यावर palakhi आहे. नाही, एकावर एक दोन पेले आहेत, माफ करा, तांब्या नाही, दोन पेले आहेत एकावर एक, आणि दोन पेल्यांवर palakhi फिरवली जाते. प्रेक्षक जर आवडत असेल तर टाळ्या वाजवायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही. टाळ्यांना मला वाटतं गव्हर्नमेंटने GST tax काही लावलेला नाही आहे, त्यामुळे बिनधास्त टाळ्या वाजवा. या ठिकाणी संजय महाडिक साहेब यांच्याकडून करंबेळे संघासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद महाडिक साहेब. आणि आता वाद्य गतिमान होत आहे. पुन्हा एकदा एक कलाकार खाली होणार आहे, त्याच्यावर दुसरा कलाकार उभा राहिलाय आणि बघूया डोक्यावर palakhi घेतोय. अवघड प्रयत्न आहे. वाद्याचा प्रकार परत एकदा बदलतोय. एक काठी ढोलाच्या पानावर मारली जाते, 3 काट्या ढोलाच्या मध्यावर मारल्या जात आहेत. सुंदर असं कॉम्बिनेशन जुळून आलं या ठिकाणी करंबेळे संघाचं. हळूहळू वाद्य गतिमान होत जाणार, नृत्य सुद्धा गतिमान होत जाणार.
पुन्हा वाद्य बदलते. हा हा, वा वा. वयोवृद्ध कलाकार वय वर्ष 65 सुरेश बुवा खाके डोक्यावर पालखीचा कोंब घेऊन तो नाचवण्याचा प्रयत्न आहे. डोक्यावरचे केस गेले, वय वाढलं, पण अंगातली रग मात्र आहे तशीच आहे. यालाच कलाकार म्हणायचं. जोपर्यंत पायात ताकद आहे तोपर्यंत पालखी नाचवणार. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. सगळे कलाकार पालखीच्या जवळ येत आहेत. gangoba palakhi nruty pathak करंबेळे, तालुका संगमेश्वर. बघूया काही वेगळं सादर केलं जाणार का. चार कलाकार पालखीचा खोर आपल्या डोक्यावर घेत आहेत. एका कलाकाराने डोकं काढून घेतलंय, तीन कलाकारांच्या डोक्यावर पालखी आहे. जसं जसं वाद्य गतिमान होते तसं तसं निशाणवाला आणि झांजवाला दोघे गतिमान होत आहेत. वा वा, हा अजून एक अवघड प्रकार. पालखी आपल्या खांद्यावर घेऊन पुन्हा चार कलाकार या ठिकाणी एकत्र तालात पालखी नाचवण्याचा प्रयत्न. साधारणतः दिलेल्या 20 मिनिटांमध्ये प्रत्येक संघ हा नृत्याच्या 40 ते 44 चाली मारत असतो. वाद्याच्या 16 ते 18 प्रकारच्या चाली बदलल्या जातात. 3 मनोरे हे कंपल्सरी प्रत्येक संघाला लावावे लागतात. असे बारीक बारीक नियम या स्पर्धेचे आहेत. 2000 सालापासून संगमेश्वरच्या कोसुंब गावामध्ये सुरू झालेली ही स्पर्धा आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात व्हायला लागलेली आहे. या ठिकाणी ढोपरावर बसून पालखी नाचवली जाते. अवजड पालखी आहे तरी सुद्धा लीलया या ठिकाणी ती फिरवली जाते. खाली बसून, ढोपरावर नव्हे तर खाली मांडीवर बसून या ठिकाणी मांडी घालून ती पालखी फिरवण्याचा प्रयत्न आहे. जरा जरी चूक झाली तरी पालखी जमिनीकडे जाऊ शकते आणि स्पर्धेचा नियम आहे पालखीचा कुठलाही अवयव जमिनीला लागता कामा नये. पुन्हा वाद्य बदलते. एक काठी ढोलाच्या पानावर, दुसरी काठी ढोलाच्या मध्यावर.
आज निश्चितच सनईवाला काहीतरी वेगळं ठरवून आलेला आहे. अप्रतिम अशी साथ देतोय तो या ठिकाणी ढोल आणि ताशाला. या ठिकाणी हे दोन सख्खे बंधू बंटी महाडिक, अनिकेत महाडिक. अजून एक वयोवृद्ध कलाकार पालखीखाली येतोय. कलाकाराला वय नसतं, लहान किंवा मोठा असं कलेमध्ये काही नसतं. लेझिमचा देखील वापर केला जातोय. आहा, नमनाचं वाद्य वाजवलं जातंय. नमन म्हणजे कोकणची लोककला, नमन म्हणजे सुद्धा कोकणचा आत्मा. त्याच नमनातली गवळण वाजवली जाते आणि त्या गवळणीवर इथं गवळणच नाचवली जाते पालखीवर सुद्धा. इकडे निशाणवाला झांजवाला दोघं या ठिकाणी बहरतायत. आहा, अंतिम टप्प्यामध्ये आलेला या संघाचा हा परफॉर्मन्स. करंबेळे संघ, शेवटची 5 मिनिटं शिल्लक, शेवटची 5 मिनिटे. स्पर्धा क्रमांक 3 वाघजाई देवी palakhi nruty pathak तनाळी आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. आपण प्रवेशद्वारावर यायचं आहे. तनाळी संघ आपण प्रवेशद्वाराकडे चला. हा सुंदर असा हा गरुड सादर केला जातोय करंबेळे संघाकडून. शेवटच्या टप्प्यामध्ये वाद्य गतिमान होत आहे. अर्थातच वाद्य गतिमान झालं की नृत्य सुद्धा गतिमान होणार. पुन्हा एकदा गतिमान झालेलं वाद्य आणि या गतिमान झालेल्या वाद्यावर गतिमान नृत्य आपल्याला पाहायला मिळणार. कदमताल पारंपरिकतेला थोडीशी आधुनिकतेची जोड दिली जाते, आधुनिकतेची सांगड घातली जाते. 4 मिनिटं शिल्लक, शेवटची 4 मिनिटे. सलाम केला जातोय सुरेश बुवा खाके आणि त्यांचा सहकारी. एका हातावर संपूर्ण पालखीचा भार आहे.
सुंदर असं भगवं निशाण फडकवलं जात आहे. पुन्हा एकदा वाद्य, वेगळ्या पद्धतीचं वाद्य. तनाळी संघ आपण प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचं आहे. तनाळी संघ शेवटची 3 मिनिटं शिल्लक असताना या ठिकाणी करंबेळे संगमेश्वर संघ पुन्हा एकदा वाद्य गतिमान होत आहे. ढोल गतिमान, ताशा गतिमान आणि अर्थातच नृत्य कलाकार गतिमान होणार. 4 कलाकार उभे, 4 कलाकार आडवे, 2 कलाकारांच्या खांद्यावर पालखी आहे. कमरेमध्ये आडवे असलेले 4 कलाकार ज्यांची तोंड जमिनीकडे आहे. सुंदर अशी पालखी या ठिकाणी फिरवली जाते. सूर मारला जातोय. अंतिम टप्प्यामध्ये आलेला या संघाचा हा कलाविष्कार. संगमेश्वर तालुक्यातून आलेले हे कलाकार, बऱ्याच वर्षांचा त्यांचा अनुभव आहे. अनेक स्पर्धेचे मानकरी झालेले आहेत. आज चिपळूण तालुक्यातल्या या वालोपे गावामध्ये आपली कला सादर करतायत. दोन कलाकार हातामध्ये हात घालून या ठिकाणी ही भगवी पताका फडकवण्याचा प्रयत्न. शेवटचा मिनिट, लास्ट 1 मिनिट, काही सेकंद शिल्लक असताना या ठिकाणी बघूया या संघाकडून अजून काही वेगळं सादर केलं जात आहे का. सगळे कलाकार पालखी जवळ येत आहेत. पालखी उंचावर घेतली जाते. अंतिम टप्प्यामध्ये गतिमान झालेलं वाद्य, ढोल गतिमान, ताशा गतिमान, सनई गतिमान, सूर गतिमान, निशाण गतिमान, झांज गतिमान आणि संपूर्ण नृत्य कलाकार गतिमान. अतिशय वेळेमध्ये या ठिकाणी करंबेळे संघाने आपला कार्यक्रम संपवलाय. प्रेक्षक, ज्या जोशामध्ये कलाकारांनी कार्यक्रम केला त्या जोशात तुमच्या टाळ्या का वाजत आहे? मी मगाशीच म्हटलं, टाळ्यांवर अजून गव्हर्नमेंटने GST लावलेला नाही, कुठलाही टॅक्स लावलेला नाही, त्यामुळे टाळ्या बिंदास वाजवा.